कोळसेवाडी पोलिसांनी ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्व येथे माजी नेते आणि सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र सिंग यांच्या तक्रारीवरून राजेश उपाध्याय आणि प्रवीण सिंग यांच्या विरोधामध्ये 27 मार्च रोजी आणखी एक FIR दाखल करण्यात आलेला आहे. तर तक्रारीनुसार आरोपींनी MSME पद मिळवून देण्याच्या नावाखाली सिंह यांची 3 कोटी रुपयांची फसवणूक केलेली आहे. 2021मध्ये बनावट कागदपत्रे दाखवून 12 लाख रुपयेही त्यांच्याकडनं वसूल करण्यात आले होते, परंतु नंतर ते DD रद्द करण्यात आले. लवकरच टोळीतील इतर सदस्यांविरुद्ध FIR दाखल केले जाऊ शकते, अशी माहिती सौरभ सिंग यांनी दिली आहे.
दादा, काय सांगाल, आपण FIR केला आहे, नेमकं काय विषय, पहिला आपलं नाव सांगा.
सर्वांना पहिले नमस्कार. माझं नाव सौरभ सिंग, एक छोटा सामाजिक कार्यकर्ता आहे मी. असा एक विषय, एक फ्रॉडचा विषय होता, त्यांच्यावर आम्ही FIR, जे आमची हॉस्पिटल आहे माझ्या मोठ्या भावाची आणि माझी वहिनीची, तर सिद्धिविनायक हॉस्पिटल, तर पहिल्या महिन्यात आणि तिसऱ्या महिन्यात 2 जणांवर आम्ही FIR केला आहे. पण आता एक सोशल मीडियावर आमच्या जे दादा आहे आणि वहिनी आहे ना, त्यांच्या विरोधात ना काही लोक आहे ते ना एकदम खोटे आरोप करतात आहे आणि सर्वांना भ्रमित करत आहे. त्यामुळे तुम्हाला सांगायला इच्छितो की जे आम्ही FIR केलं आहे, एक फ्रॉडचा आहे, ते माझ्या हे तुम्हाला दाखवून देतो. FIR copy केली आहे, FIR copy तुम्हाला मी सबमिट पण करतो. विषय असा आहे की जे प्रवीण सिंग आणि राजेश उपाध्याय होते ते माझ्या मोठ्या भावाला MSMEचं पद देतो, तुमची बिल्डिंग लिगल करून देतो, असं त्यांनी त्यांना खोटा करून तेव्हापर्यंत 3 करोड 4 करोड असा घेतलाय त्यांनी. हा, आता त्यांना पैशाचा विषय पैशामध्ये येतो, पण त्यांनी काय केलंय, आता सोशल मीडियावर त्यांची बुराई चालू केली आहे. तर माझा सर्वांना एकच विनंती आहे, अशा लोकांशी सावधान राहावे आणि लवकरात लवकर मी यांच्या विरोधात आंदोलन करणार आहे, ही मी विनंती करतो. आणि पोलिसांना मी हे सांगतो, यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.
MSME हे काय पद आहे आणि किती कोटीचा किती किंवा किती रुपयांचा हा लेनदेन झाला?
लेनदेन तर मला असं वाटतोय, मला पण जास्त नॉलेज नाही आहे, पण मी या मॅटरमध्ये येण्याचा हे आहे की माझ्या वहिनीचं नाव हे खराब करतात आहे आणि MSME पद मी देतो, मी तुम्हाला असा मंत्रीला भेटून देतो, तर त्यामध्ये त्यांनी 3 करोडचा काय घपलत केलेला आहे. माझ्या भावांशी पैसे घेणे देणे, फ्लाईटवरून यायचा जायचा, तिकडे मंत्रीला भेटायचं आहे, असा पैसे खूप घेतलेले त्यांनी. तर तेच आम्ही FIR पण केलं त्यामुळे.
आणि ते आता पैशाचा लेनदेन त्यांनी सोडून आता बदनामी करण्याचं काम चालू केलेलं आहे. तर त्यासाठी मी आंदोलन घेणार आहे. बदनामीसाठी मी आंदोलन करणार आहे आणि पोलिसांकडे मी जाणार, माझे कार्यकर्ता, मी स्वतः तिकडे जाणार आहे आणि त्यांच्या विरोधात तक्रार पण दिलेली आहे आपण, की जे फेसबुकमध्ये त्यांनी चालवलं आहे, सोशल मीडियामध्ये त्यांनी चालवलं आहे, ते पण मी तुम्हाला सबमिट करतो. फेसबुक मध्ये पोस्ट दिलेला आहे, महाठगों के काले करतूत को अभी सिर्फ शुरुआत भी नहीं किया है, ती थ्री इडियट नकली फेसबुक आयडी आणि यांचा बोलतो ना कॅरेक्टरवर गेलेले आहे. आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल अस्पताल की मनमानी, मेडिकल के लिए बिल देने के लिए 11,000 रुपये की मांग, म्हणजे असं त्यांनी लिहून काय पण पोस्ट करायचा. यामध्ये काय तत्व आहे का, काय आहे का, हे नाही लिहायला पाहिजे ना. बस, मी तुम्हाला अजून सर्व पोस्ट तुम्हाला देतो सर्व.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.